वृद्धांची मनापासून सेवा केली जाते असे आश्रम म्हणजे द्वारकामाई वृद्धाश्रम, उत्तमनगर, पुणे.
आज आपण द्वारका माई वृद्धाश्रममध्ये इथे आलेलो आहे आणि त्यांच्या या वृद्धाश्रमाला 10 वर्ष हे पूर्ण झालेले आहे. तर काकू, तुम्हाला कसं वाटलं हे वृद्धाश्रम आणि तुमची काळजी घेतली जाते का?
हो, भरपूर काळजी घेतली जाते आमची. आम्हाला आनंद वाटतो असं घरी बी एवढे होत नाही, काही नाही इतकं. कामाला जाते तिकडे तिथे, घरी एवढं होत नाही, पण तरी पण कशी तरी ते करते. पण इथं जरा चांगलेच झाले.
अरे वा.
चांगली झाली आमची व्यवस्था. पोटभर जेवण वगैरे, नाश्ते वेळेच्या वेळेवर, माणसं चांगले बोलतात, सर्वजण चांगले सांभाळून घेतात आम्हाला, कोणी रागवत नाही, काय नाही, चांगलं खूप छान वाटले इथे.
वा, खरोखर आजींनी त्यांचं इथे व्यक्तिमत्व इथं प्रकट केलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला खूप हे वृद्धाश्रम आवडलं आणि एका घरासारखं ते आमचा सांभाळ करतात कुटुंबामध्ये.
हां, खरंच छान वाटलं. नाही, हो, छान झालं, आम्हाला आवडलं. घरासारखं वाटलं आमचं. हो. हो, बरोबर.
धन्यवाद. सगळ्यांना तर माहितीच आहे की मॅडम कोण आहेत आणि ह्या उत्कृष्ट अशा कलाकार आहेत आणि अख्खा महाराष्ट्र तर त्यांना नक्कीच ओळखतोच आणि मला वाटतं आता सगळं भारतभर पण त्यांचं नाव झालेलं आहे आणि एक मराठी सिरियलमध्ये त्या एकदम छान अशी एक रोल की त्या आता निभवत आहेत आणि मला वाटतं की पुढची माहिती त्या नक्कीच देतील. तर मी मॅडमला नक्कीच रिक्वेस्ट करेल की मॅडम, तुम्ही आज जे या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते आणि नक्कीच तुम्हाला ह्या कार्यक्रमाविषयी काय वाटतंय?
प्रथम मी माझं नाव सांगते. मी अभिनेत्री व गायिका पुष्पा चौधरी, म्हणजेच झी मराठीवर गाजलेल्या देवमाणूस या मालिकेतली मी वंदी आत्या आणि सध्या झी मराठीवरच आप्पी आमची कलेक्टर ही मालिका चालू आहे, त्याच्यातली मी मनी मावशी. तर नुकतंच मला इथं बोलवण्यात आलं. आपल्या वैशालीताईंनी मला इथं बोलवलं का तर द्वारकामाई केअर सेंटर या त्यांच्या वृद्धाश्रमाला 10 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि त्या वृद्धाश्रमाचा आज वाढदिवस असल्यामुळं त्यांनी मला इथं बोलवलं. आणि खरंच हे ताईंचं कार्य बघून मी इतकी थक्क झाले ना. आणि हा इतका सुंदर 3 आश्रम आहेत, एक माणसाला एक आश्रम पेलवत नाही, पण ताई इतक्या सुंदर रीतीने वृद्धांची काळजी घेत घेत 3 आश्रम सांभाळतात. हे आश्रम आहेत उत्तमनगर शिवण्यामध्ये आणि खूप सुंदर कार्य ताईंचं चाललेलं आहे. मी इथल्या वृद्धांना पण भेटले आणि त्यांच्याशी बोलूनसुद्धा मला इतकं छान वाटलं आणि मी त्यांना प्रॉमिस केलं की मी नेहमी तुम्हाला भेटायला येईल. आणि खरंच मला म्हणजे एक प्रकारचं दुःखही झालं, परंतु शेवटी जीना इसी का नाम है असं म्हणतात, त्याप्रमाणे आपण पुढं जायचं असतं. मी आश्रमाला वारंवार भेट देत जाईल माझ्या परीने. नक्कीच ताई, मी तुम्हाला प्रॉमिस करते, मी नक्की माझ्या परीने तुम्हाला मदत करेल. कधीही तुम्ही अर्ध्या रात्री मला हाक मारा, की पुष्पाताई, असं असं करायचं आहे, मी तुम्हाला नक्की तुमच्या पाठीशी उभी राहील. तुम्ही हे कार्य करता, खरंच खूप कौतुक आहे. परमेश्वर तुम्हाला भरपूर यश देणार या कार्यात आणि खूप छान हा आश्रम त्या सांभाळत सांभाळत आहेतच, परंतु अजून तुमच्यानंतरसुद्धा हे आश्रम असेच पुढं कंटिन्यू व्हावे ही मी परमेश्वराचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
खूप धन्यवाद.